आपल्या घरात लग्न कार्य असो व कुठलेही शुभकार्य, इलेक्ट्रॉनिक्स वस्तू खरेदी करायची असेल तर तालुकावासियांसमोर एकच नाव पुढे येते, ते म्हणजे क्षत्रिय इलेक्ट्रॉनिक्स. आपल्या असंख्य ग्राहकांच्या विश्वासाच्या जोरावर आता त्यांनी जिओ डिजिटल मार्टची सुरुवात केली असून नुकताच या फर्मचा भव्य असा शुभारंभ सोहळा मान्यवर, नातेवाईक, मित्रपरिवार यांच्या उपस्थितीत पार पडला. देश की नई दुकान या टॅगलाईनसह मुंबई, नवी मुंबई, ठाणे आणि कल्याण नाशिकसह राज्यभरातील प्रमुख शहरांमध्ये भागात प्रथम जिओ मार्ट सुरू केले आहे. त्यातच सिन्नर तालुक्यातील अग्रगण्य असलेल्या अपनावाला म्हणून प्रसिद्ध असलेले क्षत्रिय कुटुंब यांनी नुकतेच जिओ डिजिटल मार्टमध्ये दणक्यात एंट्री केली असून यावेळी ई कॉमर्स क्षेत्रात दिग्गज मानल्या जाणाऱ्या अॅमेझॉन आणि फ्लिपकार्टला चांगलीच टक्कर मिळेल असा अंदाज वर्तवण्यात येत आहे. जिओ ग्राहकांना नोंदणी करण्यासाठी सवलत दिली जाणार असल्याची माहिती रिलायन्स रिटेलच्या अधिकाऱ्यांनी दिली. सुरुवातीला जिओ मार्ट तीन क्षेत्रात आपली सेवा देणार असून पुढे जाऊन अधिक अधिक क्षेत्रात जिओ मार्टची सेवा सुरू होईल. जिओ मार्टच्या ग्राहकांना पन्नास हजार प्रकारची घरगुती उत्पादने घरपोच देण्याची सुविधा दिली जाणार असून चीनमधील अलिबाबा या कंपनीच्या कार्यपद्धतीनुसार स्थानिक दुकानदारांना ऑनलाईन टू ऑफलाईन बाजारपेठ उपलब्ध करण्याचे काम रिलायन्स जिओ मार्ट करणार आहे. यानुसार ऑनलाईन पद्धतीने सर्च केलेली उत्पादने, वस्तू आणि अन्य गोष्टी प्रत्यक्ष दुकानात जाऊन खरेदी करण्याचा पर्याय यातून उपलब्ध करून देण्यात येतो. अशा स्वरूपाचे भव्य दिव्य जिओ मार्ट डिजिटल शोरूमचे भव्य उद्घाटन दत्तात्रय क्षत्रिय, राजाभाऊ क्षत्रिय व संजय क्षत्रिय यांच्या मातोश्री इंदुमती क्षत्रिय यांच्या शुभ हस्ते फीत कापून करण्यात आले. या प्रसंगी जिओ मार्ट डिजिटलचे मुंबई, महाराष्ट्र, गोवा राज्याचे state head Nitin Manglik, west and south regional head Gopal Arora, north Maharashtra area head Nikunj Verma, deputy sale manager Fayyaz Shaikh आदींसह सिन्नर शहरातील राजकीय, सामाजिक, शैक्षणिक, व्यापारी, क्षत्रिय परिवारातील नातेवाईक, मित्रपरिवार, आप्तेष्ट मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी शुभारंभ कार्यक्रमानिमित्त काही ऑफरची सुरुवात करण्यात आली असून त्याबाबत क्षत्रिय कुटुंबियांकडून त्याबाबत माहिती देण्यात आली. SCNnews साठी ऋषिकेश घोलप.
आज आपल्या सिन्नर शहरात आम्ही आपल्या सेवेकरता एक नवीन उपक्रम सुरू करतो आहे, जिओ मार्ट डिजिटल सिग्नेचर स्टोअर. हे सिग्नेचर स्टोअरचा मुख्य उद्देश आहे की हे सिन्नर शहरात सगळ्या सिन्नरकरांना पुढल्या कित्येक वर्ष इलेक्ट्रॉनिक जे सॉरी इलेक्ट्रॉनिक जे वस्तूंचा सतत आपल्याला पुरवठा करत राहील आहे. मुंबई, पुणे किंवा नाशिक शहरात जे आपल्याला सगळ्या रेंज अवेलेबिलिटी मिळतात, जे सगळे उत्पाद आपल्याला मिळतात, ज्या प्राइसिंग अग्रेसिव्ह प्राइसिंग आपल्याला मिळतात, ज्या डील मिळतात, ज्या क्रेडिट कार्ड डील्स मिळतात, ज्या बँकिंग ऑफर्स मिळतात, त्या सगळ्या ऑफर्स आता आपल्याला कुठे जाण्याची गरज नाही, तर आपल्याला सिन्नर शहरातच उपलब्ध होईल. याकरता सगळ्यात पहिले अभिनंदन दत्तात्रय आणि राजेंद्र क्षत्रिय सरांचं, यांच्यामुळे आपल्याला ही संधी आज उपलब्ध झालेली आहे. आज ही संधी जिओ मार्ट डिजिटलच्या माध्यमाने आपण आपल्या शहरात आणतोय. जसं की आपल्याला माहिती आहे, जिओ ही इलेक्ट्रॉनिक क्षेत्रातली अग्रणी कंपनी आहे आणि जेव्हा जेव्हा जिओनी नवीन उपक्रम सुरू केलेला आहे, त्यांनी पूर्ण डिजिटल क्षेत्र चेंज केलेलं आहे. याच अनुषंगाने आज आम्ही जिओ मार्ट डिजिटलचं सिग्नेचर स्टोअर आपल्या शहरात उद्घाटन केलेलं आहे आणि हे सिन्नरकरांना आम्ही समर्पित करतो आहे. उद्घाटन उद्घाटनानिमित्त आम्ही काही भरपूर सारे नवीन ऑफर्स घेऊन आलो आहे. त्या ऑफर्सबद्दल अधिक माहिती आमचे स्टेट हेड नितीन मांगलिक सर देतील.
Thank you Amol भाई. सो thank you. मेरा यही बोलना है सिन्नर वालों को कि अब आपको कहीं भी शहर जाने की जरूरत नहीं है, जिसके लिए आपको जाना पड़ता था कि वहां अच्छी डील्स मिलती हैं या बेटर ऑफर मिलते हैं, वो सारे ऑफर जो आपको लगता था बाहर मिलते हैं, आज की डेट में सिन्नर में अवेलेबल है क्षत्रिय इलेक्ट्रॉनिक्स के ऊपर। और लॉन्च करने के लिए आज हम स्टोर लॉन्च कर रहे हैं, तो हमने शानदार ऑफर से शुरुआत करी है। कोई भी आप एसी लो, उसके ऊपर हम आपको उन्नीस हजार रुपए एम आर पी का एक एल ई डी फ्री दे रहे हैं, कोई भी एसी लेने पे। ये ऑफर कहीं नहीं मिलेगा आपको, आप किसी भी शहर में चले जाएंगे ऑफर ही नहीं मिलेगा। उसके अलावा कोई भी आप मोबाइल लेते हो, उसके ऊपर हम एक नेक बैंड या आपको ईयरबड फ्री दे रहे हैं। ऐसे करके हमारे बहुत सारे ऑफर हैं। इवन एप्पल जैसे प्रोडक्ट पे, वन प्लस पे सारी फाइनेंस की फैसिलिटी अवेलेबल है, जो कि बहुत कम लोगों के पास अवेलेबल है अगर आप शहर में भी जाओगे तो। तो आज की डेट में आप इधर आए, जो भी आपकी रिक्वायरमेंट है यहाँ पर आपको मिलेगी, जो फाइनेंस, जो क्रेडिट कार्ड का ऑफर चाहिए वो आपको मिलेगा। और सबसे इंपॉर्टेंट जो हमारे ऑफर हैं अभी करंट, एसी के साथ, किसी भी एसी के साथ एक एल ई डी फ्री दे रहे हैं। ये क्षत्रिय इलेक्ट्रॉनिक्स में मिलेगा आपको, क्योंकि इनका स्टोर का लॉन्च ऑफर है ये।
नमस्कार सर्व सिन्नरकरांना, मी करण क्षत्रिय, क्षत्रिय इलेक्ट्रॉनिक्स सिन्नर. आजच आम्ही नवीन जिओ मार्ट डिजिटल या सिग्नेचर स्टोअरचं ओपनिंग सेरेमनी केलं आहे. तर यामध्ये तुम्हाला अनेक ऑफर्स आणि वाजवी दरात पाहिजे ती वस्तू, प्रीमियम सेगमेंट सर्व काही आपल्या हक्काच्या गावात, हक्काच्या ठिकाणी उपलब्ध आहे. तर नक्की एकदा तुम्ही अवश्य आमच्या स्टोअरला भेट द्या आणि ऑफर जाणून घ्या. नुकतीच आम्ही ऑफर लॉन्च केली आहे, ए सी सोबत बत्तीस इंची एल ई डी फ्री. ही ऑफर सतरा तारखेपर्यंत आहे. ओपनिंगच्या निमित्त ही ऑफरचा लवकरात लवकर सर्वांनी लाभ घ्यावा. आमचा पत्ता क्षत्रिय इलेक्ट्रॉनिक्स, महालक्ष्मी रोड, लाल चौक, सिन्नर. Thank you.